सध्या विविध पक्षांचे कार्यकर्ते आणि महत्त्वाचे नेते हे भाजपची वाट धरतायत, पक्षांतर करतायत. मात्र सत्तेसाठी हे पक्षांतर होत नाहीये, तर दबावामुळे काही जण भाजपत जातायत. कुणाल पाटलांच्या भाजप प्रवेशावर विजय वडेट्टीवार यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. कुणाल पाटील यांच्या आजोबांना त्यांच्या या भाजप प्रवेशाबद्दल काय वाटत असेल याचा विचार करावा, असं सुद्धा विजय वडेट्टीवार यांनी कुणाल पाटील यांच्या पक्षप्रवेशासंदर्भात म्हटलं.
कोण जाणाऱ्याला कोण थांबवू शकतं का? काहीतरी त्यांच्या मागे मधामध्ये चौकशी झालीच होती, चौकशीच्या फेऱ्यामध्ये ते होतेच. त्यांच्या वडिलापासून Congress मध्ये आहे, त्यांचे आजोबा Congress मध्ये होते, ते सुद्धा खासदार आणि मंत्री होते, आनंदरावजी पाटील. आता या वर आनंदरावजी पाटील आहेत, त्यांच्या मृतात्म्याला काय वाटत असेल याचा विचार कुणाल पाटील थोडेसे करतील अशी अपेक्षा होती. राहिला विषय कुणाला जायचा, तर त्यांना कोण रोखू शकतो? सत्तेसाठी जात आहेत असं मी म्हणत नाही, दबावापोटी जात आहेत काही मंडळी आणि काही मंडळी सत्तेसाठी जात आहेत.